नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीत दर आहे 6417 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6208 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे 6150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6000 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6215 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6060 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती अकोट या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6345 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6300 रुपये क्विंटल. जात आहे चापा हरभरा. बघा, तसेच पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग या ठिकाणी जास्तीत दर आहे 5800 रुपये क्विंटल.